माझ्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे महाशिवरात्री स्पेशल उपवासाची भजी कशी करायची. आपण नेहमी साबुदाणा वडे किंवा साबुदाण्याचं थालीपीठ असं करत असतो, पण हा जरा वेगळा पदार्थ मी सांगणार आहे. आणि ही उपवासाची भजी जी आहे फक्त 5च मिनिटात तुम्ही बनवू शकता आणि इतकी कुरकुरीत होते ही, अगदी तोडल्यावर असा खूप क्रंची आवाज येतो त्याचा आणि लहान मुलांना तर ती खूपच आवडते. मस्त अशी ही उपवासाची भजी तुम्ही उपवासाच्या दिवशी खाऊ शकता. एक वेगळी डिश म्हणून तुम्ही नक्कीच सर्वांनाही देऊ शकता. व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे बघा इतका क्रंचीनेस या भजीला येतो. अगदी 5च मिनिटात 2 ते 3 साहित्यामध्येच ही भजी बनवून तयार होते. तर वेळ न घालवता लगेचच तुम्हाला ही भजी कशी करायची मी सांगणार आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे बटाटा. तर कच्चा बटाटा मी इथे घेणार आहे. तर 2 मीडियम साईजचे कच्चे बटाटे मी इथे घेतलेले आहेत आणि ते असे किसणीवरती या प्रमाणे त्याचा किस काढून घेतलेला आहे. किस काढल्यानंतर लगेचच हा जो किस आहे तो आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे. जर पाण्याच्या बाहेर ठेवला तर तो लाल काळा पडू शकतो, त्याच्यामुळे असं पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून ठेवायचं आहे. आणि सगळं स्टार्च जे आहे बटाट्यामधलं ते गेल्यानंतर असा जो बटाट्याचा किस आहे तो एका दुसऱ्या बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. सगळा किस काढून घेतल्यानंतर पाण्यामध्ये खाली स्टार्च जमा झालेलं तुम्हाला दिसेल. तर तुम्हाला हा बटाट्याचा किस 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर आता बघा असा मोकळा मोकळा सुट्टा सुट्टा बटाट्याचा किस आपण करून घेतलेला आहे. तर आता पुढची तयारी बघूयात. तर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं जिरं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. कोथिंबीर खात असाल उपवासाला तर कोथिंबीर टाकली तरी चालू शकते. इथे बघा 4 चमचे वरई आणि 2 चमचे साबुदाण्याचं पीठ मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. त्याचा वापर इथे आपण बाइंडिंगसाठी करणार आहोत. जर तुम्हाला फक्त साबुदाण्याचं पीठ वापरायचं असेल तर तुम्ही नुसतं साबुदाण्याचं पीठ देखील वापरू शकता किंवा मग वरईचं फक्त पीठ वापरायचं असेल तर वरईचं देखील वापरू शकता. त्याचप्रमाणे इन्स्टंट जे प्रीमिक्स असतं उपवासाचं ते देखील वापरू शकता. ते इन्स्टंट प्रीमिक्स कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी आधीच शेअर केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही लिंक चेक करू शकता. तर चवीनुसार मीठ इथे मी टाकलेलं आहे. तर इथे बघा आपल्याला सोडा वगैरे टाकण्याची काहीच गरज नाहीये. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. काहीच जास्त आपण इथे साहित्य वापरलेलं नाही. हिरवी मिरची, जिरे, वरईचं आणि साबुदाण्याचं पीठ वापरलेलं आहे आणि मीठ वापरलेलं आहे. बाकी आपल्याला काहीच इथे वापरायचं नाही आहे. सोडा पण मी इथे घालणार नाही आहे. तर हाताने आता एकदा चांगलं हे पीठ जे आहे ते मिक्स करून घेऊया. पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण बटाट्याला पाणी सुटतं आणि त्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते असं मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही खूप जास्त पाणी टाकलं तर भज्याला बाइंडिंग जास्त चांगलं येणार नाही, ते भजी जे आहेत ते तेलामध्ये सोडता येणार नाहीत. तर आता तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अशी ही भजी सोडायची आहे. लक्षात ठेवा, तेल हे चांगलं गरमच झालेलं पाहिजे, नाहीतर भजी जी आहे ती खाली चिकटू शकते तळाला आणि चांगली तळल्या जात नाही. तर अशा प्रकारे सगळ्या भजी ज्या आहेत आपण तेलामध्ये सोडून घेऊयात आणि छान अशा लाल सोनेरी कलरवरती ही भजी आपण तळून घेऊया. मीडियम गॅसवर ही भजी तळून घ्यायची आहे. एक बाजू चांगली गोल्डन फ्राय झालेली आहे, आता मी ती पलटून घेत आहे. दोन्ही साईडने आपल्याला ही जी भजी आहे ती चांगली तळून घ्यायची आहे. उपवासाला आपल्याला नेहमीच काहीतरी वेगळा पदार्थ खावासा वाटतो, तर ही उपवासाची भजी तुम्ही नक्कीच या महाशिवरात्रीला ट्राय करू शकता आणि सगळ्यांना नक्कीच आवडणार ही भजी, खूपच टेस्टी कुरकुरीत लागते. तर बघा, छान अशी ही भजी अगदी 2 ते 3 मिनिटात चांगली तळून झालेली आहे. बघितलात ना, फक्त 5 मिनिटं लागली आपल्याला हे मिश्रण तयार करून भजी तळण्यासाठी. अगदी इन्स्टंट अशी भजी तुम्ही म्हणू शकता. तर या प्रकारची भजी तुम्हीही महाशिवरात्रीला बनवून पहा. सगळ्यांना आवडली का मला नक्की सांगा. त्याचबरोबर अजून तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील मला नक्की कळवत चला. तुम्ही काढलेल्या रेसिपीचे जे फोटो आहेत तेही मला शेअर करत जावा.
तुम्ही असे क्रिस्पी झालेले आहेत भजी.
आपलं फेसबुकचं पण पेज आहे, त्यालाही लाईक करा. सगळ्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत जाईल. तर बघा जवळून अशी ही भजी किती सुंदर अशी सोनेरी कलर असा दिसत आहे. दह्याबरोबर तुम्ही ही सर्व करू शकता. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
थोडी करून पहा.